सभा जर बघितली तर विजयाची नांदीच म्हणावी म्हणायची आहे, कारण की आज दोनच दिवसामध्ये बंटी पाटील साहेबांचा दौरा निश्चित झाला आणि त्या दौरा निश्चित झाल्यानंतर आम्ही दोन दिवसामध्ये या बैठकीचं नियोजन केलं आणि साधारणतः जवळजवळ सात आठ हजारच्या लोकं पुढं या प्रचंड गर्दीने या वि- विजयासाठी आलेली होती.
गोष्ट निश्चित होते की महाविकास आघाडीचे उमेदवार माननीय के पी पाटील साहेब यांचा विजय शंभर टक्के निश्चित आहे.
हे मात्र आजच्या सभेनं सुद्धा या ठिकाणी आम्हाला पाहायला मिळालं आहे. हा जनसमुदाय अत्यंत प्रचंड होता, हा जनसागर म्हणावा लागेल आणि ही विजयाची सभा म्हणावी लागेल.
स्थानिक ह्या आत्ताच्या म शिंदे गटाच्या आमदाराविषयी तो खऱ्या अर्थानं मनातनं राग बाहेर पडाला आहे आणि समोर उपस्थित जनसमुदाय हा खऱ्या अर्थाने एक मताचा मोठा गट्टा आहे. जसं बंटी साहेब म्हणले की बॅटिंग करायला सचिन तेंडुलकर लागतोय आणि आज या ठिकाणी खऱ्या अर्थानं पहिले षटकार मारलेले आहेत. विजयाचं लीड आता गुडाळपासूनच मोजायला सुरुवात होणार आहे. निधी देऊन त्या लोकांना पूस लावून कॉन्ट्रॅक्टर लॉबी तयार केली गेली. तीस टक्क्याची कॉन्ट्रॅक्ट लॉबी आहे. खऱ्या अर्थानं लोकांचं मताधिक्य असणारे सामान्यातनं सामान्याचे काम करणारे कार्यकर्ते एका बाजूला आहेत आणि हा पैशाचा भस्मासूर एका बाजूला आहे.
तालुक्याचे ऑलिम्पिक पदक विजेते स्वप्नील कुसाळे आहेत, त्यांच्या मानधनात एक कोटी रुपये त्यांना मिळाले, पण त्यांचा सत्कार संसद भवनात झाला नाही. खंत या गोष्टीची वाटते की आ माझे आमदार साहेबांनी पूर्ण वेळ म्हणजे श्रेय लाटण्याचा प्रयत्न केला त्यांचे विजय झाल्यानंतर, पदक जिंकल्यानंतर, पण तिची दाद त्या सरकार दरबारी तिने मांडली नाही.
सांगायचं आहे की ज्या आमदारांना आम्ही काँग्रेसवाल्यांनी निवडून दिलं त्या आमदारांनी आमची काँग्रेस तर नेस्तनाबूत केली, मातोश्रीच्या पाठीत खंजीर खुपसला, त्याच पद्धतीनं आमच्या काँग्रेसवाल्यांच्या बी पाठीत खंजीर खुपसला आणि या आमदाराला नेस्तनाबूत केल्याशिवाय आमची जनता, ही राधानगरी तालुक्यातील जनता कुठेही मागं पडणार नाही.
कार्यकर्ते आहेत नेत्यांच्या विरोधात, म्हणजे नेते एका व्यासपीठावर आहेत आणि कार्यकर्ते विरोधी गटाकडे आहेत, असं काय जाणवतंय तुम्हाला? काय राधानगरी विधानसभा मतदारसंघामध्ये आज गुडाळ गावामध्ये काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष, विद्यमान विधान परिषद आमदार आणि काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष सतेज उर्फ बंटी पाटील यांची जाहीर सभा झाली. ही सभा काँग्रेस कार्यकर्त्यांना रिचार्ज करण्यासाठी होती आणि या ठिकाणी हजारोच्या संख्येनं या ठिकाणी कार्यकर्ते शिवसेना, राष्ट्रवादी आणि काँग्रेस असे तिन्ही पक्षांचे कार्यकर्ते उपस्थित होते. त्यानिमित्ताने या ठिकाणी जे कार्यकर्ते उपस्थित त्यांच्याशी आपण बोलणार आहोत. आजची सभा कशी झाली, काय वाटतंय?
आजची सभा तुफान झाली. आम्हाला वाटत होतं एक तीन साडेतीन हजार, पण किमान आठ नऊ हजारच्या पलीकडे झाले. ही वस्तुस्थिती आहे. मित्रांनो, मला एकच सांगायचं आहे की ज्या आमदारांना आम्ही काँग्रेसवाल्यांनी निवडून दिलं त्या आमदारांनी आमची काँग्रेस तर नेस्तनाबूत केली, मातोश्रीच्या पाठीत खंजीर खुपसला, त्याच पद्धतीनं आमच्या काँग्रेसवाल्यांच्या बी पाठीत खंजीर खुपसला आणि या आमदाराला नेस्तनाबूत केल्याशिवाय आमची जनता, ही राधानगरी तालुक्यातील जनता कुठेही मागं पडणार नाही.
आपला पक्ष काँग्रेसचा जर विचार केला तर राधानगरी तालुक्यात आमदार ठरवायचं ते काँग्रेसच ठरवते.
काँग्रेस पक्ष. काँग्रेसच ठरवायचं.
मागच्या वेळेचा आमदार सुद्धा राधानगरीच्या काँग्रेसने ठरवलं होता. ह्यावेळची परिस्थिती काय आहे?
यावेळची परिस्थिती पूर्वीपेक्षा जवळजवळ आमच्या धामोड मासुर्ली खोऱ्यातनं किमान आम्ही सत्तर ते पंच्याहत्तर ऐंशी टक्क्यापर्यंत मतदान नेणार आणि यांना एकदा नेस्तनाबूत करायचा आम्ही विडा उचलला आहे, ही वस्तुस्थिती आहे.
काँग्रेसचे नेते एका ठिकाणी आहेत, कार्यकर्ते सोबत आहेत काय?
नाही, कार्यकर्ते बी सोबत आहेत. नेता नेता एकही पूर्वी जे होते नेते काँग्रेसचे त्यातला एकही नेता बोटा मोजाय सुद्धा नाही. सगळे काँग्रेस बरोबर आहेत, कुणीही बाजूला नाही.
मना मनापासून
मनापासून, अगदी मनापासून कुठेही काही शंका नाही. त्यांना वाटत असतील ती दिवाप स्वप्न आहेत त्यांची. आणि हे आमदार किती हजार मताच्या फरकान पडणार आहेत हे उद्या आपल्याला तेवीस तारखेला करणार आहे. क- माझ्या अंदाजाप्रमाणे माझं वैयक्तिक मत म्हटलं तर कमीत कमी पंचवीस हजार लीड ते चाळीस हजारपर्यंत के पी पाटलांचं लीड असेल असं माझी स्वतःची भूमिका आहे.
विकास कामांच्या बळावर विद्यमान आमदार लढतायत, काय वाटतंय?
विकास विकास काही नाही. कुठे विकास केला आहे? कसला विकास केला आहे? आमच्या वाडी वस्तीतनी कसला विकास केला आहे? विकास काही नाही, फक्त तोतलांड आहे सगळे.
पण
तीन किलोमीटरच्या रस्त्याला सात कोटी रुपये. कुठला कुठला विकास हो? कसला विकास म्हणायचा?
हजारो कोटींचा निधी आणला ह्या मतदारसंघात.
काही काही आमच्या वाडी वस्तींना हे ग्रामीणला काही नाही. मग काय त्यांनी दिला असेल तर तिकडे कुठं काय केलं ते आम्हाला काय त्यातलं माहिती नाही.
आणि यांच्या आणि यांच्या विकासाचं जर बोलायचं झालं तर गुवाहाटीला जाऊन काय ती झाडी, काय ते डोंगर, काय ते देवळं, त्याच पद्धतीनं आज ह्यांची परिस्थिती आहे. काय ते यांचं कॉलेज, काय ते यांचे पेट्रोल पंप, काय ते यांचे प्लॅन्ट, आणि त्या कॉलेजच्या माध्यमातून यांनी जी आपली प- पिढी सात पिढ्याची डोनेशन मिळवून हे जगायचं, त्या पद्धतीनं राधा तालुक्यातल्या युवा युवकांना काम देण्याचं, इंडस्ट्री उभा करायचं किंवा एम I D C उभा करायचं, काही केलं नाही, स्वतःचं कॉलेज उभा केलं, हाच यांचा विकास.
या ठिकाणी युवक पण आहेत. बंटी साहेबांनी या ठिकाणी सभा घेतली त्यावेळी प्रामुख्याने युवकांना रिचार्ज करण्यासाठी सभा घेतली असं वाटतंय, काय वाटतंय?
शंभर टक्के खरं आहे, कारण बंटी साहेबांनी जे भाषण केलं, जे प्रेरणास्थान केलेलं आहे, हे युवकांना खरोखरच शक्ती मिळणार आहे. शंभर टक्के शक्ती मिळा मिळाल्यासारखे झालेलं आहे. आणि आमचं या एकच धोरण आहे की गद्दारांना गाडायचं, हे एकच धोरण आमचं आहे.
अच्छा, येणाऱ्या काळात आजची आजची गर्दी बघितली तर तुफान गर्दी होती, काय वाटतं हे अशीच मतामध्ये रूपांतर होईल काय?
शंभर टक्के. आणि हे मताधिक्य आपल्याला ह्याच्यावरूनच आपल्या हे काळ्या दगडावरची रेष आहे, हे ह्यातनंच विजय आपला दिसतोय आणि शंभर टक्के के पी साहेब आमदारच आहेत.
आजच्या सभेबद्दल काय सांगाल?
आजची सभा एकदम चांगली झालेली आहे. बंटी साहेबांनी काँग्रेसला ऊर्जावस्थेत आणण्याचं काम केलेलं आहे. आणि तुम्ही जसं मगाशी म्हटला की नेते आल्यात, कार्यकर्ते आल्यात का नाही, कार्यकर्ता आल्याशिवाय एवढी गर्दी झाली आहे काय, एवढंच मला सांगा.
पण यायला सांगितलं असेल म्हणून आले असतील तर?
असं काय नाही, गाव गा आमच्या गुड मनापासून आलेले आहेत. काँग्रेसची सगळी लोक नेते आल्यात म्हणल्यानंतर त्यांच्या पाठोपाठ कार्यकर्ते आलेले आहेत.
अच्छा, म्हणजे आलेले ती सगळी मनापासून आहेत आणि त्याचा इफेक्ट या मतदानामध्ये होणार
हो, मनापासून आलेले आहेत, शंभर टक्के होणार, त्यात काय बदल नाही.
बोला.
आजच्या सभेबद्दल काय?
आजची जी सभा झालेली आहे राधानगरी तालुक्यामधील गुडाळ या गावी, आदरणीय या जिल्ह्याचे नेते व महाराष्ट्र नेते सतेज पाटील साहेब, जिथं सतेज पाटील साहेबांची यंत्रणा टाईट असते तिथलं त्या उमेदवाराचा विजयसुद्धा निश्चित असतोय. याबद्दल बोलायचं झालं तर एवढाच विषय आहे की आदरणीय सतेज पाटील साहेबांचा झंझावात रोखण्यासाठी आज एका मुख्यमंत्र्याला कोल्हापुरात दोन दोन तीन तीन दिवस यावं लागत असेल. यावरून वि-, विषय असा निश्चित होतोय की महाविकास आघाडीचे दहाची दहा उमेदवार आदरणीय सतेज पाटलांच्या नेतृत्वाखाली निश्चित विजय होतील हा विश्वास आहे. आणि याचबरोबर काँग्रेसच्या कार्यकर्त्यांना रिचार्ज करण्याचं काम आदरणीय बंटी फॅट पा-, पाटील फॅक्टर करतोय असं माझ्यासारख्या सामान्य कार्यकर्त्याला वाटते.
आजची सभा कशी झाली?
पा ही अत्यंत भरघोस प्रतिसादामध्ये झाली. भोगावती परिसरामधील प्रत्येक गावातील काँग्रेस असेल, राष्ट्रवादी असेल, शिवसेना असेल, रिपब्लिक गटाचे कार्यकर्ते असेल, जनता दल असेल, शेका पक्ष असेल, अशा सर्व पक्षांचे कार्यकर्त्यांचा माहोल या ठिकाणी जमला होता. आणि इथं झालेली भाषणं असतील, इथं जमलेला जनसमुदाय असेल, याच्यामधून एक गोष्ट निश्चित होते की महाविकास आघाडीचे उमेदवार माननीय के पी पाटील साहेब यांचा विजय शंभर टक्के निश्चित आहे.
साधारण काँग्रेस रिचार्ज झाली असं वाट म्हणता येईल काय?
काँग्रेस भोगावती परिसरामध्ये नेहमीच रिचार्ज असते, फक्त त्याला एक दिशा देण्याचं काम आजच्या या मेळाव्यामध्ये माननीय बंटी पाटील साहेब यांनी केलेलं आहे. त्यांनी जे भाषण केलं ते अत्यंत प्रभावी होतं आणि त्यांच्या भाषणामुळं होईल, त्यांच्या मार्गदर्शनामुळं शंभर टक्के काँग्रेसचे कार्यकर्ते हे रिचार्ज झालेले आहेत, यापूर्वीच ते कामाला लागलेले आहेत आणि के पी साहेबांना विजय ते निश्चितपणे मिळवून देतील असा मला विश्वास वाटतो.
काय सांगाल आजच्या सभेविषयी?
आज राधानगरी तालुक्यामध्ये या होऊ घातलेल्या विधानसभेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आम्ही सुळंबीपासून या ठिकाणी असं फिरत फिरत आलो. राधानगरी तालुक्यानं खरोखर या ठिकाणी महाविकास आघाडीचा निकाल हाती घेतलेला आहे. गुडाळमध्ये आत्ता जी जे सभा झाली ती अतिशय उत्साहपूर्ण आणि जल्लोषपूर्ण होती. या कोल्हापूर जिल्ह्याचे काँग्रेसचे अध्यक्ष सन्माननीय बंटी पाटील साहेब केवळ कोल्हापूर जिल्ह्यावरती ते मर्यादित नसून जिल्ह्या राज्याचे ते आता नेते आहेत, स्टार प्रचारक आहेत. आणि त्याने आज जे काय राधानगरी तालुक्याला या महाविकास आघाडीच्या के पी पाटील यांच्या उमेदवारीबद्दल जे त्यांनी मार्गदर्शन केलं ते अतिशय प्रभावीपणे आणि एक वैचारिक त्याने आज विचार या ठिकाणी मांडला या भोगावतीच्या तीरावरती. आणि स्वर्गीय पी एन पाटील साहेब यांच्या विचाराला बांधिलकी असणारा हा इथला मतदारसंघ आणि त्यांना एकसंघ ठेवण्याचं काम सन्माननीय बंटी पाटील साहेब यांनी केलेलं आहे. भुदरगडामध्ये सुद्धा मूळचा काँग्रेसचा पिंड असणारे राहुल देसाई काही काळ ते काँग्रेस सोडून भाजपमध्ये गेलेले होते, पण त्यांनासुद्धा काँग्रेसच्या प्रवाहामध्ये आणण्याचं काम सन्माननीय बंटी पाटील साहेब यांनी केलं आहे. आणि तेही भदडमध्ये वातावरण, ते वारं राधानगरीबरोबर आजऱ्यामध्ये हे बदलाचं वारं, जे गद्दारीचं शिक्का या मतदारसंघात जो पडलेला आहे तो पुसण्याचं काम अगदी ताकदीनं आणि शक्तीनं या ठिकाणी बंटी पाटील साहेबांच्या नेतृत्वाखाली या राधानगरी विधानसभा मतदारसंघामध्ये हा जो विजय आहे तो निश्चितपणानं मशाल या चिन्हाचा आणि के पी पाटील साहेबांचा होणार आहे, हे मात्र आजच्या सभेनं सुद्धा या ठिकाणी आम्हाला पाहायला मिळालं आहे. हा जनसमुदाय अत्यंत प्रचंड होता, हा जनसागर म्हणावा लागेल आणि ही विजयाची सभा म्हणावी लागेल.
म्हणजे राधानगरीचा जो इतिहास आहे, दोनदाच आमदार झाले, तिसऱ्या टर्मला कोणाला संधी मिळाली?
अगदी शंभर टक्के बजरंगांना दोनदा आमदार झाले, के पी साहेब दोनदा आमदार झाले, हे विद्यमान आमदार दोनदा झाले, काही बाकीचे मग सन्मान्य ज्येष्ठ नेते एक एक वेळा झाले, पण ही जनता सुज्ञ आहे. राधानगरी विधानसभा मतदारसंघातली जनता सुज्ञ आहे.
कोणत्या मुद्द्यावर मार बसेल विद्यमान आमदारांना?
विद्यमान आमदारांना या मतदारसंघामध्ये जो ह्याचा विचार आहे शाहू फुले आंबेडकरांचा, तो विचार त्यांनी या ठिकाणी पायदळी तुडवला आणि गुवाहाटीच्या मार्गे परत मुंबई त्यांनी गाठली. आणि ज्या शिवसैनिकांनी, ज्या काँग्रेसच्या काही कार्यकर्त्यांनी त्यांना मतदान केलं, त्यांचा विश्वासघात त्यांनी केला, म्हणूनच त्यांना रोखण्यासाठी ही जनता आता आसुसलेली आहे आणि शंभर टक्के या ठिकाणी त्यांचा पराभव अटळ आहे.
आजची सभा गुडाळमध्ये मोठी झाली. के पी साहेब निवडून येणार हे शंभर टक्के फिक्स आहे.
बर, लोकांची गर्दी वाटली,
गर्दी भरपूर होती. गर्दी असल्यामुळेच के पी पाटील साहेब निवडून येणार.
त्याचं रूपांतर मतामध्ये होईल
मतेमध्ये होणार की फरकान निवडून येणार के पी साहेब.
बोलचं मनोगत सांग.
नाही, आजची सभा ही खऱ्या अर्थानं विजयाची नांदी आहे, कारण ज्या पद्धतीने लोकांचा राग व्यक्त व्हायला आहे स्थानिक ह्या आताच्या म शिंदे गटाच्या आमदाराविषयी, तो खऱ्या अर्थानं मनातनं राग बाहेर पडाला आहे आणि समोर उपस्थित जनसमुदाय हा खऱ्या अर्थाने एक मताचा मोठा गट्टा आहे. जसं बंटी साहेब म्हणले की बॅटिंग करायला सचिन तेंडुलकर लागतोय आणि आज या ठिकाणी खऱ्या अर्थानं पहिले षटकार मारलेले आहेत. विजयाचं लीड आता गुडाळपासूनच मोजायला सुरुवात होणार आहे.
ओके, कुठल्या पक्षाचं ते आपण सर सक्रिय?
मी काँग्रेस पक्षाचं काम करतोय बंटी साहेबांच्या माध्यमातून, बंटी साहेबांच्या मार्गदर्शनानुसार.
काँग्रेसचा विषय निघाला म्हणून फक्त की विचार असं वाटतंय, राधानगरीचा आमदार काँग्रेस ठरवते, ह्यावेळची परिस्थिती काय?
हां, काँग्रेसनंच ठरवलं आहे, पण हा काँग्रेस पुरस्कृत असं नाही, महाविकास आघाडीचा आमदार आणि बंटी साहेबांच्या मार्गदर्शनानुसार हे सगळं ठरलेलं आहे. त्यामुळे काही कराय अडचण इथं कुठलाही पक्ष नाही, महाविकास आघाडी या माध्यमातून या आमदाराचं तिकीट आहे आणि के पी साहेब त्याच माध्यमातून निवडून येणार आहे, मोठ्या मताधिक्याने निवडून येणार आहेत.
विरोधकांकडून एक सांगण्यात येते की नेते सगळे त्या बाजूला आहेत, कार्यकर्ते सगळे आमच्या बाजूला आहेत, काय सांगा?
हां, नाही, चुकीचं आहे हे, चुकीचं आहे. ते कार्यकर्ते नाही, त्या प्रत्येका व्यक्तीला निधी देऊन त्या लोकांना पूस लावून कॉन्ट्रॅक्टर लॉबी तयार केली गेली. तीस टक्क्याची कॉन्ट्रॅक्ट लॉबी आहे. खऱ्या अर्थानं लोकांचं मताधिक्य असणारे सामान्यातनं सामान्याचे काम करणारे कार्यकर्ते एका बाजूला आहेत आणि हा पैशाचा भस्मासूर एका बाजूला आहे.
ओके, आजची सभा जी सतेज पाटील उर्फ बंटी पाटलांची झाली ती खास करून युवकांना रिचार्ज करण्यासाठी होती.
साधारण युवक म्हणून काय वाटतंय?
आज जे बंटी साहेबांची जी सभा झाली ती युवकांना प्रोत्साहन देणारी होती. राज्यात जे वातावरण बघतोय त्यामध्ये युवक म्हणून बंटी साहेबांचं कार्य अखंड राज्यभर चांगलं आहे आणि बंटी साहेबांच्या कार्याच्या प्रभावित होऊन युवकांचा ओढा काँग्रेस पक्षाकडे वाढलेला आहे आणि आजची सभा ही काँग्रेस पक्षाला ऊर्जा निर्माण करणारी आहे.
आणि हा उत्साह येत्या वीस तारखेपर्यंत टिकून राहील काय?
हा उत्साह वीस तारखेपर्यंत टिकून राहील आणि आम्ही या मतदारसंघात गद्दाराला गाडल्याशिवाय शांत बसणार नाही. जिने पी एन साहेबांचा पी एन साहेबांच्या माघारी आम्ही त्यांना मत पी एन साहेबांचे विश्वास ठेवून त्यांचं मतदान केलं आम्ही त्यांना दहा वर्षे, पण त्यांनी पी एन पाटलांचा गट संपवण्याचं काम दहा वर्षात केलेलं आहे. ज्या गावातनी पी एन साहेबांचा गट त्यांच्या मागं प्रामाणिक राहिला किंवा काँग्रेस पक्ष त्यांच्या मागं दहा वर्षे प्रामाणिक होता, त्या काँग्रेस पक्षाला संपवण्याचं काम हे प्रकाशराव आंबेडकरांनी केलेलं आहे. अनेक ठिकाणी अशा गोष्टी त्यांनी केलेल्या आहेत की काँग्रेस पक्ष कसा लयाला जाईल, म्हणजे आम्ही त्यांना घरात घेतलं आणि त्यांनी घर पोखरण्याचं काम केलेलं आहे एका पद्धतीनं.
अच्छा, मगाशी बंटी साहेबांनी एक उल्लेख केला भाषणात की शिवसेना काँग्रेससाठी राबते आहे इतर मतदारसंघात, तसं जर तुम्ही काँग्रेसमध्ये सक्रिय आहात, तुमची जबाबदारी आहे इथल्या उमेदवारासाठी राबायची, काय सांगा?
शंभर टक्के आम्ही काँग्रेस म्हणून नाही तर उब उबाठा गटाचे कार्यकर्ते म्हणून आम्ही त्यांच्या पुढे दोन पावला चाला लागलो आहे आणि शंभर टक्के आम्ही त्यांच्या के पी साहेबांना मशाले चिन्हासमोर शिक्का मारून विजयी केल्याशिवाय राहणार नाही.
ओके.
तालुक्याचे ऑलिम्पिक पदक विजेते स्वप्नील कुसाळे आहेत, त्यांच्या मानधनात एक कोटी रुपये त्यांना मिळाले, पण त्यांचा सत्कार संसद भवनात झाला नाही. खंत या गोष्टीची वाटते की आ माझे आमदार साहेबांनी पूर्ण वेळ म्हणजे श्रेय लाटण्याचा प्रयत्न केला त्यांचे विजय झाल्यानंतरनं, पदक जिंकल्यानंतरनं, पण तिची दाद त्या सरकार दरबारी त्यांनी मांडली नाही आणि ती सरकार दरबारी मांडत असताना त्यांच्या वडिलांना पत्रकार परिषद घ्यायला लागली की आमच्या मुलगीला न्याय द्या कुठेतरी, आणि न्याय देण्याचे दोन महिने आठ दिवसानंतरनं त्या कुटुंबाला म्हणजे संसद भवनात त्यांचा सत्कार करण्यात आला आणि दोन कोटी रुपये वाढवून दिलेत. त्या उलट बाजूला जर आपण विचार केला तर ऑलिम्पिक पदक विजेत्यापेक्षा खालच्या दर्जाची स्पर्धा म्हणजे जागतिक लेवलची स्पर्धा एकनाथ शिंदे साहेबांच्या ठाणे जिल्ह्यात जिंकलेल्या कार्यकर्ते त्यांच्या कार्यकर्त्याला दोन कोटी रुपयाचं बक्षीस दिलं, पण बहात्तर वर्षांनं ज्या खेळाडूने कोल्हापूरसाठी पदक आणलं त्याचा यथोचित सन्मान झाला पाहिजे होता, तो यांच्याकडे झाला नाही. फक्त आमदार साहेबांनी त्यांच्या घरात जाऊन फोटो काढण्याचं काम केलं.
सतेज पाटलांची जी सभा झाली, काँग्रेस कार्यकर्त्यांना विचार करण्याची जी सभा झाली, त्या संपूर्ण सभेचं संयोजन या गुडाळगावचे विद्यमान सरपंच अभिजित पाटील गुडाळकर, जे विद्यमान संचालक भोगावती सहकारी साखर कारखान्याचे विद्यमान संचालक आहेत, ते आपल्यासोबत आहेत, त्यांच्याशी आपण बोलूया. साहेब, एकंदरीत आजच्या सभेचा अनुषंगानं काय सांगाल?
आजची ही सभा जर बघितली आजची ही सभा जर बघितली तर विजयाची नांदीच म्हणावी म्हणायची आहे.
इकडे या, इकडे या.
कारण की आज दोनच दिवसामध्ये बंटी पाटील साहेबांचा दौरा निश्चित झाला आणि त्या दौरा निश्चित झाल्यानंतर आम्ही दोन दिवसामध्ये या बैठकीचं नियोजन केलं आणि साधारणतः जवळजवळ सात आठ हजारच्या लोकं पुढं या प्रचंड गर्दीने या वि विजयासाठी आलेली होती.
वारंवार आम्ही आता विधानसभेनिमित्तानं या मतदारसंघात फिरतोय, साधारण एक कल ऐकायला मिळतोय की काँग्रेसचे जे कार्यकर्ते आहेत नेत्यांच्या विरोधात, म्हणजे नेते एका व्यासपीठावर आहेत आणि कार्यकर्ते विरोधी गटाकडे आहेत, असं काय जाणवतंय तुम्हाला काय?
नाही नाही सध्या सध्या काही असं नाही की इथून मागं आम्ही या दहा वर्षामध्ये काँग्रेस पक्षाचे लोक बरेचसे ही विद्यमान आमदारांच्याकडे होते, पण सध्या आता आम्ही काँग्रेसचे कार्यकर्ते, नेते, सर्व जनता ही के पी पाटील साहेबांच्याबरोबर आम्ही आहे.
आजची जी सभा झाली, प्रचंड प्रतिसाद मिळाला हे समदिसत आलं, याचं रूपांतर मतामध्ये होईल असं वाटतं?
शंभर टक्के जे आजची सभा झालेली आहे, हे सभेचा जर समुदाय बघितला तर जी मताची संख्या आहे ही जवळजवळ दहा ते पंधरा टक्क्यांनी वाढलेलीच या ठिकाणी दिसून येते.
आणि एकंदरीत राहिलेले चार दिवस आता एकदम असं म्हणजे डोळ्यात तेल घालून ज लागणार असे चार दिवस आहेत. काय कार्यवाही असेल आपल्याकडून काँग्रेसकडून?
सध्या सध्या काँग्रेस पक्षाचं ध्येय असं आहे की या विधानसभेला की महाविकास आघाडीची सत्ता आली पाहिजे, हे काँग्रेसच्या कार्यकर्त्यांचं, नेत्यांचं मत आहे. आणि हे राहिलेले दोन तीन दिवस आहेत ही काँग्रेसचे कार्यकर्ते आहेत, हे काँग्रेसबरोबर प्रामाणिकपणे काम करणार आहेत. हो, शंभर.
सतेज पाटलांनी जबाबदारी घेतली आहे ह्या के पी पाटलांच्या विजयाची, काय वाटतंय?
ज्यावेळी सतेज पाटलांनी जबाबदारी घेतली याचा विजय आत्ताच निश्चित करा आणि आत्ताच गुलाल उधळला तर काही हरकत नाही त्यांची, अशी खात्री.
अच्छा, म्हणजे अशी खात्री आहे.
आणि काँग्रेस आता जे जे सभा झाली त्यावर काँग्रेस बळकट झालेले हे एक प्रूफ आहे इथं.
हां, म्हणजे साधारण कुठेतरी अजून चलबिचल होती काय काँग्रेसमध्ये?
अजून च काँग्रेसमध्ये चलबिचल म्हणजे काय झालं आहे की शिवसेनेचा उमेदवार म्हटल्यानंतर काहीतरी कमिशन वगैरे देऊन लोकांनी आबिटकर आबिटकर म्हणते, त्या प आत्ता जी परिस्थिती आहे त्या आबिटकरांनाचा पराभव हा शंभर टक्के आहे आणि मशाल पडणार, पेटणार आणि प्रकाश पडणार.
ओके. एकंदरीत या प्रतिक्रिया पाहिल्या तर सतेज उर्फ बंटी पाटील यांच्या या जाहीर सभेनं, गुडाळमधल्या जाहीर सभेनं युवा कार्यकर्ते काँग्रेस पूर्ण अगदी रिचार्ज झाले दिसते आणि याचं रूपांतर या मतामध्ये होईल आणि मताधिक्य वाढेल के पी पाटलांचं आणि मोठ्या प्र मोठ्या मताधिक्याने के पी पाटील निवडून येतील आणि महाविकास आघाडीचा विजय होईल असं साधारण प्रतिक्रिया या कार्यकर्त्यांनी दिलेल्या आहेत. अशाच अपडेट आम्ही आपल्याला देत राहू. पाहत राहा K News.
अशाच नवीन अपडेट्स आणि आपल्या भागातील बातम्यांसाठी या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.